दररोज हजारो शाळकरी मुलांसह प्रवाशांची रेलचेल असणाऱ्या धडगाव येथील नवीन बांधकाम केलेल्या बस स्थानकाची अवस्था अत्यंत भयानक झाली आहे तीन महिन्यांपूर्वी मोठा घवघवा करत राजकीय पुढाऱ्यांकडून सदर बस स्थानकाचं उद्घाटन करण्यात आलं होतं परंतु नवीन बांधकाम केलेल्या इमारतीतून पावसाचं पाणी गळत असल्यामुळे बस स्थानकामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं नागरिकांची मोठी गैरसोय होत आहेत बस स्थानक अनेक अडचणींचा सामना करत सुरू असून परिवहन महामंडळाची उदासीनता लक्षात घेऊन प्रवाशांनी संताप व्यक्त केला याशिवाय ग्रामीण भागामध्ये महसूल आणि इतर शैक्षणिक कामांसाठी घेणार येणाऱ्यास प्रवाशांची मोठी संख्या आहे मोठ्या संख्येनं असणाऱ्यांवर प्रवाशांच्या या स्थानकामध्ये अपुर्यायी सोयीसुविधा आहेत पर्या पिण्याच्या पाण्याची चांगली व्यवस्था या बस स्थानकामध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे गोरगवी प्र प्रवासी आणि भाविकांना पिण्याचे पाणी हॉटेलमधून विकत घ्यावे लागते अशी नामुष्की येथील प्रवाशांवर येत आहे बस स्थानकात स्वच्छ व निर्जंतुक प्रसाधन गृहाची आवश्यकता असताना स्वच्छता गृह आणि कचरा यांची देखील व्यवस्था करण्यात आलेली नाही या नवीन बस स्थानकाला अस्वच्छतेचा विळ विळखा बसला असून प्रदर्शनी बाजूस प्रवेशद्वारासमोर मोठ्या प्रमाणात घणकचरा पडलेला आहे परिवहन महामंडळाचे अधिकारी आणि प्रशासन बघायची भूमिका घेत असून वरिष्ठ कार्यालयातील अधिकारी देखील बस स्थानकाच्या सुविधा करण्यासाठी असमर्थ ठरलेत पुढील दहा दिवसात प्रवाशांसाठी बस स्थानक परिसरात सुसज्ज व्यवस्था करण्यात आली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना अकरानी कडून आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय गोपाल पावरा धाडगाव प्रतिनिधी जय महाराष्ट्र आज मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी धडगाव बस स्थानकची पाहणी केली असता या ठिकाणी इमारतीचे अत्यंत निष्कृष्ट दर्जेचं काम झालेलं आहे इमारतीला पाण्याचे गट्टी होत आहे व येथील प्रवाशांना शारखाली विद्यार्थी असेल यांना शौचालयाची व्यवस्था नाही तरी येणाऱ्या दहा पंधरा दिवसामध्ये जर या गोष्टींकडे लक्ष प्रशासनाने दिलं नसेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून चक्काजाम आंदोलन करण्यात येईल